कोकण पदवीधर मतदारसंघासाठी सुद्धा मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे. महायुती विरुद्ध मविआ अशी लढत आहे. या ठिकाणी काँग्रेसचे Ramesh Kheer आणि भाजपाचे Niranjan Dawkhare मैदानात आहेत.
टक्का योग्य होता, परंतु मतं बाद होण्याचं प्रमाण मोठं होतं. मी मतदारांना सांगेन, हा शेवटी मतदानाचा उत्सव आहे आणि कायदे मंडळामध्ये आपण आपला प्रतिनिधी पाठवत असतो. आपण भरभरून मतदान करा. सबंध कोकण विभागामध्ये जिथे पाऊस असेल तरी देखील मतदानाला या आणि मतदान करताना मी आपल्याला नम्र विनंती करेन की त्या ठिकाणी जो आपल्याला पेन दिला जाईल त्या पेनाने करा. हजारो मतं बाद होतात आणि आपण एवढा मतदानाला येऊन सुद्धा त्याचा उपयोग होत नाही.
आणि मतदारांना सगळ्यांना आवाहन आहे की आपण हा आपला मतदानाचा अधिकार आहे आणि निश्चितपणे आपण तो मतदानाचा अधिकार बजावा. आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की थोडा पावसाची जरी सरी असली तरी आपण जास्तीत जास्त संख्येने आपलं मतदान करावं अशी विनंती राहील. आणि या मतदारसंघामध्ये महायुतीचा कार्यकर्ता जो झटतोय, जो सगळ्यात मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी धावतोय, त्याच्यामुळे निश्चितपणे माझा विजय निश्चित आहे असं मी मानतो.
आमचा उद्देश आहे, आज 26 तारीख आहे आणि कोकण पदवीधरची निवडणूक चालू आहे आणि त्या दिवशी उद्धव साहेब जे म्हटले की बिनशर्त पाठिंबा, तो या निवडणुकीमध्ये उद्याच्या निवडणूक आजच्या निवडणुकीचा जेव्हा रिझल्ट येईल त्यावेळेला महाविकास आघाडीचे जेवढे उमेदवार आहेत त्यांना आम्ही उघडं केलेलं दिसेल. महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या अशाच वक्तव्यामुळे महाराष्ट्र सैनिक भडकतो आणि जोमाने कामाला लागतो. जर तुम्ही बघाल तर सर्व महाराष्ट्र सैनिक आज Niranjan Dawkhare यांच्यासाठी काम करतात आणि ह्या निवडणुकीला देखील जसं मागच्या निवडणुकीला यांना उघडं केलं तसं या निवडणुकीला देखील त्यांना आम्ही उघडं केल्याशिवाय राहणार नाही.